डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बिनधास्त आणि बेधडक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल भारतीय राजकारणामध्ये जो बिनधास्तपणा आणि बेधडकपणा आलेला आहे, अर्थात जी बेजबाबदारी वाढलेली आहे, त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बिनधास्त आणि बेधडक. जसजसा खळखळाट वाढला जसजसा खळखळाट वाढला तसे राजकारण उथळ होऊ लागले. जसजसा खळखळाट वाढला तसे राजकारण उथळ होऊ लागले. ज्याचे त्याचे राजकारण अगदी ठळकपणे ओळखू येऊ लागले. ज्याचे त्याचे राजकारण अगदी ठळकपणे ओळखू येऊ लागले. अगदी ठळकपणे ओळखू येऊ लागले. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. जसजसा खळखळाट वाढला जसजसा खळखळाट वाढला तसे राजकारण उथळ होऊ लागले. जसजसा खळखळाट वाढला तसे राजकारण उथळ होऊ लागले. ज्याचे त्याचे राजकारण अगदी ठळकपणे ओळखू येऊ लागले. ज्याचे त्याचे राजकारण अगदी ठळकपणे ओळखू येऊ लागले. अगदी ठळकपणे ओळखू येऊ लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. अशी एकही गोष्ट उरली नाही जिचा राजकारणात मुर्दा नाही. अशी एकही गोष्ट उरली नाही जिचा राजकारणात मुर्दा नाही. राजकारण लपून छपून करायची गोष्ट आज त्याला कसलाच आड पडदा नाही. राजकारण लपून छपून करायची गोष्ट आज त्याला कसलाच आड पडदा नाही. त्या आज त्याला कसलाच आड पडदा नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं. अशी एकही गोष्ट उरली नाही जिचा राजकारणात मुर्दा नाही. अशी एकही गोष्ट उरली नाही जिचा राजकारणात मुर्दा नाही. राजकारण लपून छपून करायची गोष्ट आज त्याला कसलाच आड पडदा नाही. राजकारण लपून छपून करायची गोष्ट आज त्याला कसलाच आड पडदा नाही. आज त्याला कसलाच आड पडदा नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं.
सारे काही बिनधास्त आणि बेधडक, सारे काही बिनधास्त आणि बेधडक, सांगा कुणाला कुणाची भीती आहे. सारे काही बिनधास्त आणि बेधडक, सांगा कुणाला कुणाची भीती आहे. उथळ आणि सवंग राजकारणात अगदी नको नको त्याची माती आहे. उथळ आणि सवंग राजकारणात अगदी नको नको त्याची माती आहे. अगदी नको नको त्याची माती आहे. भारतीय राजकारणामध्ये बेधडकपणा आणि बिनधास्तपणा वाढलेला आहे, म्हणजेच बेजबाबदारपणा वाढलेला आहे. याचाच आढावा घेणारं हे शेवटचं कडवं पुन्हा एकदा. सारे काही बिनधास्त आणि बेधडक, सारे काही बिनधास्त आणि बेधडक, सांगा कुणाला कुणाची भीती आहे. सारे काही बिनधास्त आणि बेधडक, सांगा कुणाला कुणाची भीती आहे. उथळ आणि सवंग राजकारणात अगदी नको नको त्याचीही माती आहे. उथळ आणि सवंग राजकारणात अगदी नको नको त्याचीही माती आहे. अगदी नको नको त्याचीही माती आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बिनधास्त आणि बेधडक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.